Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव तालुक्यामध्ये असलेल्या तांबेवाडी गावातील नामदेव गोयकर यांच्या घरी पाळलेल्या कोंबड्याच्या खुरट्यात थेट कोबरा घुसल्यानं घरातील लोकांची एकच धावपळ. सविस्तर माहिती अशी की नामदेव गोयकर राहणार तांबेवाडी यांच्या स्वतःच्या घरात पाळलेल्या कोंबड्यांना सोडण्यासाठी त्यांच्या आई गेल्या असता कुराट्यामध्ये मृत अवस्थेत पडलेल्या कोंबड्यांना बघून शंका आल्यानं आजूबाजूला ठेवलेल्या कोंबड्यांच्या अंड्यावरती कुंडली घालून बसलेला कोबरा जातीचा विषारी साप निदर्शनात आल्यानं तात्काळ सर्पमित्र विजय बडोदे यांना संपर्क करून घटनेची माहिती दिली असता बडोदे यांनी सापाला रेस्क्यू करून निसर्गमुक्त केला आहे. यावेळी सर्पमित्र बडोदे यांनी नागरिकांना सतर्क करून पावसाळा चालू असल्या कारणानं शेतात असलेल्या बिळात पाणी शिरल्यानं साप बाहेर पडतात, त्यामुळे लपण्यासाठी सतत जागा बघतात. मनुष्य वस्तीत त्यांचे येणे जाणे असल्यानं आपण ज्या ठिकाणी राहतो तो परिसर स्वच्छ ठेवावा व स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन केले आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, Hindwi Swarajya news, नांदगाव.